नमस्कार. गेल्या दहा दिवसापासून आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणि देशाच्या बाहेरही अत्यंत उत्साहामध्ये हा आपला गणेशोत्सव साजरा करतो. गणेशोत्सव साजरा करत असताना आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक आपल्या गावातील असतील, प्रभागातील असतील, वेगवेगळ्या ठिकाणी सोसायट्यांमध्ये असतील, या गणेशोत्सव मंडळाने फार चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा केला. मग त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, नयनरम्य देखावे असतील, एखाद्या कुटुंबाने घरामध्ये केलेले गणपतीचे आरास असेल, हे असा सर्व देखणेपणा नजरेस येत होता आणि हा उत्साह उदंड असा वाहत होता. अनेक मंडळांनी निमंत्रण करत असताना आरती करता वेगवेगळ्या मंडळांमध्ये जाण्याचा योग आला. वेळेअभावी काही मंडळांमध्ये जाणं शक्य झालं नाही आणि त्यामुळं मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ज्या ज्या मंडळांमध्ये असेल किंवा कुटुंबामध्ये असेल, सोसायटीमध्ये असेल, गेल्यानंतर त्या सर्वच तिथल्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी खूप सारं मनापासून त्यांनी स्वागत केलं. जे प्रेम दिलं ते मनामध्ये निश्चितपणानं कायमच राहील. मी त्यांचा ऋणी आहे. आणि हे फिरत असताना निश्चितपणानं वाहतुकीची समस्या असेल, काही ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न असतील, हे माहिती होतेच, परंतु अजूनही फिरत असताना निदर्शनास आले. पुढच्या काळामध्ये निश्चितच त्याच्यावर आपण काम करणार आहोतच आणि ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. एखादा सण उत्सव होत असताना, त्यातही गणेशोत्सव होत असताना आपल्या कल्पना आहे की गणपती बसायच्या अगोदर किमान महिनाभर तयारी चाललेली असते. या गणेशोत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी झटत असतो आणि काल विसर्जन झाल्यानंतर आपल्याला निश्चितपणानं सुनं सुनं वाटणार आहे. गणेश विसर्जन काल झालेलं आहे, एवढंच या प्रसंगी म्हणू शकतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. रामकृष्ण हरी.